हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा. अध्यायाचं नाव आहे विभूती योग. सहाव्या श्लोकापासून पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. भगवान श्रीकृष्ण ह्या सहाव्या श्लोकात अर्जुनाला म्हणत आहेत, महर्षयः सप्त पूर्वे चत्वारो मनवस्तथा मद्भावा मानसा जाता येषां लोके इमा प्रजा. भाषांतर: सप्तर्षी गण आणि त्यांच्या पूर्वीचे चार महर्षी तसेच मनु मानवजातीचे प्रजापती माझ्या मनापासून निर्माण होतात, म्हणजे माझ्यापासून उत्पन्न होतात आणि विविध लोकांवरील निवास करणारे सर्व जीव त्यांच्यापासून उत्पन्न होतात. शब्दशः हर्ष अर्थ बघूया. महाऋषयः सप्त म्हणजे सप्त म्हणजे सात महाऋषी म्हणजे सप्त महर्षी. तर हे सप्त ऋषी आहेत ते. आणि काय आहे? पूर्वे चत्वारो, त्यांच्या पूर्वी कोण? चत्वारो म्हणजे चार कुमार. मग मनवस्तथा, मनवस्तथा म्हणजे मनु जे आहेत मानवजात मन मानव जातीचे प्रजापती आहेत ते मनु. ते एकूण किती असतात? चौदा मनु असतात. आणि दुसऱ्या ओळीत म्हटलंय मदभावा मानसा जाता. तर भगवंत म्हणतायत मदभावा माझ्यापासून ते उत्पन्न झाले आहेत, मानसा मनापासून उत्पन्न झाले आहेत. जाता येशाम लोक इमा प्रजा. तर आणि काय आहे, हे जे वेगवेगळे लोक आहेत, लोक हा शब्द शेवटून तिसरा आहे दुसऱ्या ओळीत. लोक म्हणजे ग्रहलोक. त्या ग्रहलोकावर जी काही प्रजा आहे म्हणजे जे काही राहता आहेत, तर ते जीवसुद्धा कोणातून उत्पन्न झाले आहेत? हे जे माझ्यातून उत्पन्न झालेले जे आहेत त्यांच्यातून ते उत्पन्न झाले आहेत. म्हणजेच काय आहे तर हे सप्तऋषी, चार कुमार आणि चौदा मनु ह्यां ह्या सगळे माझ्यापासून उत्पन्न होत आहेत आणि विविध ग्रहलोकावर निवास करणारे लोक आहेत ते ह्यांच्यापासून उत्पन्न होत आहेत. तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण आहेत, ते लिहितात की या श्लोकात भगवान श्रीकृष्ण वर्णन करत आहेत की कशा प्रकारे सर्व काही त्यांच्यापासूनच उत्पन्न होतं. तर सप्तऋषी कोणते आहेत? सप्तऋषी भृगु, मरीची, अत्री, पुलत्स्य, पुलह, क्रतु आणि वशिष्ठ. आणि म्हटलं आहे पूर्वे चत्वारो, तर त्यांच्या पूर्वी, त्यांच्या आधी कोण होते? चार कुमार आहेत. तर चार कुमारांची नावं आहेत सनक, सनंद, सनातन आणि स सनत कुमार. आणि मग म्हटलं आहे मनवस्तथा. तर चौदा मनु आहेत. पहिले मनु कोण आहेत? स्वयंभुव मनु. आणि इतर म्हणजे एकूण चौदा मनूंची नावं वाचते आहे. तर श्रीमद भागवतमचा जो पहिला स्कंद आहे त्याच्या तिसऱ्या अध्यायातल्या पाचव्या श्लोकामध्ये एक पॉईंट तीन पॉईंट पाचमध्ये तात्पर्यात श्रील प्रभुपादांनी चौदा मनूंची नावं दिली आहेत, ती वाचते आहे. <clears throat> यज्ञ स्वयंभुव मनु, विभू स्वारोचिष मनु, सत्यसेन उत्तम मनु, हरी तामस मनु, वैकुंठ रैवत मनु, अजित चाक्षुष मनु, वामन वैवस्वत मनु. वर्तमान चतुर्युगी वैवस्वत मनुच्या अधिपत्याखाली आहे. तर आत्ता वैवस्वत मनूचं कार्य चालू आहे. पुढे सार्वभौम सावर्णी मनु, वृषभ दक्ष सावर्णी मनु, विश्वक्सेन ब्रह्मसावर्णी मनु, धर्मसेतू धर्मसावर्णी मनु, सुधामा रुद्रसावर्णी मनु, योगेश्वर देवसावर्णी मनु आणि बृहद भानु इंद्र सावर्णी मनु. ही सगळी चौदा मनूंची नावं आहेत. तर आपण ही जी सहाव्या श्लोकाची पहिली ओळ आहे त्यात सगळे जे <clears throat> व्यक्ती सांगितल्या आहेत त्या मोजल्या तर त्या किती आहेत बघा. सात ऋषी आहेत, आधीचे त्यांच्या आधीचे चार कुमार आणि नंतर मनु आहेत ते चौदा मनु, म्हणजे सात अधिक चार अधिक चौदा पंचवीस. तर हे सगळे जे आहेत हे काय आहेत? भगवंतांचे व्यक्ती प्रधान विभूती आहेत. तर भगवंत या विभूती योग या अध्यायामध्ये अर्जुनाला विविध स्वतःच्या विभूतींबद्दल, ऐश्वर्यांबद्दल सांगत आहेत. तर सहाव्या श्लोकात पंचवीस विभूतींबद्दल, व्यक्तिप्रधान विभूतींबद्दल भगवंतांनी सांगितलं आहे. तर हे जे पंचवीस जण आहेत ते श्रील बलदेव विद्याभूषण लिहित आहेत की हे सगळे ब्रह्माजींच्या मन आणि इतर अंगापासून उत्पन्न होतात. तर ब्रह्मदेव भगवंतांच्या हिरण्यगर्भ नामक शक्तीपासून उत्पन्न होतात. तर आपण जाणलं पाहिजे की भगवंतांची एक हिरण्यगर्भ नामक शक्ती आहे, तिच्यापासून ब्रह्माजी उत्पन्न होतात आणि ब्रह्माजींमधून हे सगळे जे पंचवीस विभूती आहेत त्या उत्पन्न होत आहेत. आणि <clears throat> भगवान श्रीकृष्ण म्हणत आहेत की हे जे सगळ्यांचं मी नाव घेतलं आहे, आता पंचवीस जणांचा उल्लेख केला आहे, हे सगळे सदैव माझ्या चिंतनात मग्न राहायचे आणि माझ्या अशा सदैव सतत स्मरणाद्वारे ते माझी काही शक्ती आणि माझ्याविषयीच्या ज्ञानाला प्राप्त करू शकले. म्हणजे त्यांना माझ्याद्वारे काही शक्ती मिळाली आहे आणि माझ्याविषयीचं ते त्यांनी काही प्रमाणात ज्ञान प्राप्त केलेलं आहे. तर पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की श्रीमद भागवतमच्या तिसऱ्या स्कंदातील बाराव्या अध्यायात तेवीस ते सत्तावीस या श्लोकांमध्ये सृष्टीचं वर्णन करण्यात आलं आहे. तीन पॉईंट बारा पॉईंट तेवीस ते सत्तावीस. तर कशा प्रकारे हे जे ब्रह्मदेव आहेत त्यांच्या शरीरापासून हे विभू वि विविध जण उत्पन्न झालं, हे सगळं वर्णन आहे, वाचूया. ब्रह्मदेवांचा ब्रह्मदेवांच्या शरीराचा सर्वोत्तम भाग असलेल्या दिव्य चिंतनापासून नारद मुनींचा जन्म झाला. वशिष्ठ त्यांच्या म्हणजे ब्रह्माजींच्या श्वसनापासून उत्पन्न झाले. दक्ष हे अंगठ्यापासून उत्पन्न झाले. भृगु स्पर्शापासून म्हणजे त्वचेपासून उत्पन्न झाले. क्रतू हे ब्रह्मदेवांच्या हातापासून जन्माला आले, उत्पन्न झाले. ब्रह्माजींच्या कानापासून पुलत्स्य ऋषी उत्पन्न झाले. ब्रह्माजींच्या मुखापासून अंगिरा उत्पन्न झाले. डोळ्यापासून अत्री उत्पन्न झाले. ब्रह्माजींच्या मनापासून मरीची, तर ब्रह्माजींच्या नाभीपासून पुलह ऋषी प्रकट झाले. तर अशा प्रकारे ब्रह्माजींच्या शरीर आणि मनाद्वारे हे सगळे प्रकट झाले. तर या जगतामध्ये आपण जे वेगवेगळे मनुष्य बघतो, जसं ब्राह्मण आहे, कोणी क्षत्रिय आहे आणि इतर सुद्धा, तर हे सगळे या पंचवीस जणांचे वंशज आहेत. कोण पंचवीस? सात ऋषी, चार कुमार आणि चौदा मनु. तर ह्या पंचवीस जणांचेच सगळे मनुष्य आहेत, ते वंशज आहेत. तर काही यांची संतती म्हणून जन्माला आले आहेत, तर काही यांच्याशी प विद्येद्वारे जोडले गेले आहेत. जसं आता कायम अविवाहित राहिलेले जे चार कुमार आहेत त्यांनी भगवान श्रीकृष्णांकडून ज्ञान प्राप्त केलं आणि पुढे कुमार संप्रदाय सुरू केला.
आणि ह्या अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून जो कोणी विद्या घेतो त्यांना म्हटलं जातं ते कुमारांचे, चार कुमारांचे वंशज आहेत. अशा प्रकारे हे श्रील बलदेव विद्याभूषण यांनी या श्लोकावर गीताभूषण टीकेमध्ये लिहून ठेवलेलं आहे.
तर आज विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.